नमस्कार, मी अंजली धानोरकर, उपजिल्हाधिकारी, आणि आपण मागच्या काही भागांपासून बघत आहोत कौतुक केल्यामुळे नेमकं काय होतं आणि कशा पद्धतीनं कौतुक केलं पाहिजे या सगळ्या बाबींसंदर्भामध्ये. कौतुक केल्याचे खरंच खूप फायदे होतात हे आपण मागच्या भागांपर्यंत तर बघितलं होतं, पण मग तरीही बरेचदा कौतुक का नाही केलं जात बरं? म्हणजे आपल्यापैकीच काही जण असू शकतील की ज्यांनाही खूपदा वाटलं असेल, अरे या गोष्टीसाठी कौतुक केलं पाहिजे, अरे त्या गोष्टीबद्दल कॉम्प्लिमेंट दिलीच पाहिजे, वाव हे किती छान असतं, त्याच्याबद्दल तर अप्रिशिएट केलंच पाहिजे. पण तरीही आपल्यापैकी अनेकांनी अनेक वेळा स्वतःला रोखलेलं असेल. म्हणजे बघा हं, कधी कधी तर मी गमतीनं म्हणत असते की अनेक सासूबाई अशा असतात, माझी सून इतकी सुगरण आहे, ती खूप छान स्वयंपाक करते असं सगळ्यांना सांगतील, फक्त तिला मात्र ते काही सांगत नाहीत. अशा वेळी सगळ्यांना सांगण्यासोबतच तिला सुद्धा सांगायला हवं की नाही? मग तसं असतानाही कौतुक का नाही केलं जात? म्हणजे बरेचदा आपण स्वतःला का रोखतो किंवा बरेच जण का रोखत असतात? या संदर्भामध्ये एक मुद्दा असा येऊ शकतो की खरंच अशा रीतीनं त्या व्यक्तीचं कौतुक त्या व्यक्तीसमोर केलं पाहिजे किंवा तिलाही ॲक्नॉलेज केलं पाहिजे, हे कोणाच्या ध्यानीमनीच नसतं. मला आहे ना किती कौतुक, मग ते काय सांगायला हवं, असंही काही जणांना वाटतं. आणि व्यक्त करायलाच पाहिजे का प्रत्येक वेळेस, अशीही जेव्हा काही जणांची भूमिका असते ना, तेव्हा त्यांना मी आवर्जून सांगू इच्छिते, बिटवीन the lines जगण्याचे आणि एक्सप्रेस करण्याचे दिवस कधीच गेले आहेत. आता इतक्या वर्षांपासून आमचा संसार चालू आहे, म्हणजे आम्ही एकमेकांवर प्रेम करतोच ना, ते व्यक्त करण्याची काय गरज आहे, असंही जेव्हा खूप जण म्हणतात ना, तेव्हा आता लक्षात घ्या, या धावपळीच्या युगामध्ये चेहरा वाचणं, डोळ्यातले भाव ओळखणं हे सगळं करण्यासाठी कुणाकडेही वेळ नाही. त्याच्यामुळे जर खरंच तुमचं प्रेम असेल तर ते व्यक्त करावं लागेल, शब्दांमधून, कृतीमधून समोरच्यापर्यंत ते पोहोचवावं लागेल. त्याच पद्धतीनं कौतुक सुद्धा समोरच्यापर्यंत पोहोचवावं लागेल. हां, पण काही जण मात्र असे असतात की त्यांना एक्सप्रेस कसं करायचं हे माहीत नसतं. सो त्यांच्यासाठीचा उपाय म्हणजे हे एक्सप्रेस कसं करायचं हे त्यांनी शिकून घेणं गरजेचं आहे. पण काही जणांना मात्र वाटतं त्याचं कौतुक करणं याचा अर्थ मी कुठेतरी इन्फिरियर आहे हे मान्य करणं, किंवा दुसऱ्यांच्या समोर असं लक्षात येईल की मी इन्फिरियर आहे आणि ती व्यक्ती सुपिरियर आहे. तसंही काही नसतं. काही जण म्हणतात, आपण जर सारखं सारखं कौतुक करायला लागलो ना कुणाचं, तर ते आपल्या डोक्यावर बसून मिरे वाटतील. सो त्याही बाबतीमध्ये काळजी करण्याचं काही कारण नाही. जर मिरे वाटण्यासाठी डोक्यावर चढू शकतात तर आपण ते स्किल शिकलेही पाहिजे ना, की ह्या डोक्यावर चढलेल्यांना खाली उतरवताही येईल आपल्याला. म्हणून तोही मुद्दा तसा गैरलागू होतो बरं का.
पण काही जण मात्र म्हणतात, अरे म्हणजे नेहमीच्या ह्या गोष्टींचं कौतुक काय करायचं? आता उदाहरण जर सांगायचं झालं ना तर म्हणजे होम मेकर आहे याचा अर्थ तिनं स्वयंपाक छान केलाच पाहिजे. होम मेकर तर जाऊ द्या, स्त्री आहे म्हणजे एक मुलगी जन्माला आली आहे, ती स्त्री म्हणून सगळीकडे वावरते आहे, तर तिला स्वयंपाक आलाच पाहिजे, ती स्वयंपाकामध्ये कुशल सुगरण असलीच पाहिजे, हे सुद्धा गृहीत धरलं जातं. मग तिनं घर स्वच्छ ठेवलं पाहिजे, मुलांचा सांभाळ व्यवस्थित केला पाहिजे, रिलेशन्स खूप छान पद्धतीनं जपले पाहिजे, हे सगळं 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 केलंच पाहिजे असं सगळ्यांनी गृहीत धरलेलं असतं. आणि त्याच्यामुळे या संदर्भानं तिचं कधी कौतुक करावं असं कुणाला वाटतच नाही. आणि विशेषतः होममेकर महिलांबद्दल तर हा खूप मोठा मुद्दा येतो की दिवसभर घरीच असतेस, तू करतेस तरी काय? एकदा असंच झालं, ऑफिसमधून एक गृहस्थ घरी आले आणि घरी आल्यावर पाहिलं तर काय, सकाळी आपण ज्या कब्बशीमध्ये चहा पिला होता ती कब्बशी आताही तिथेच त्याच जागेवर आहे, वाळून गेली आहे, त्यावर माशा घोंगावतायत, पण ती कुणीही उचललेली नाही. आपण जाता जाता घाईमध्ये सोफ्यावर जो ओला टॉवेल टाकला होता तोही अगदी तसाच आहे. सगळं काही हॉलमध्ये त्यांना तसंच दिसत होतं जसं ते सकाळी ऑफिसला जाताना होते. त्यांच्या डोक्यात विचार आला, हॉलचे जर हे हाल आहेत तर बाकीच्या रूममध्ये काय चाललंय बघितलं पाहिजे. म्हणून त्यांनी बाकीच्या रूममध्ये फेरफटका मारायचं ठरवलं आणि लक्षात आलं की सगळ्या रूमचे तसेच हाल आहेत. आणि जेव्हा हे गृहस्थ बेडरूममध्ये आले तेव्हा त्यांनी पाहिलं की आपल्या बाईसाहेब मात्र मस्त बेडरूममध्ये आरामशीर पडून छानपैकी मॅगझिन वाचत आहेत. आता मात्र यांचं डोकं सरकलं आणि जोरात त्यांनी विचारलं, इथे तिथे तिथे सगळा पसारा आहे, दिवसभर तू घरीच तर असते, करतेस काय? आणि तिने शांतपणानं उत्तर दिलं, हाच प्रश्न तुम्ही मला नेहमीच विचारता ना, म्हणून मी आज खरंच काही केलं नाही. असं असतं बरं का. म्हणून तर अगदी क्षणोक्षणी प्रत्येक वेळेस कौतुक केलं पाहिजे असं नाही, पण काही मोजक्या गोष्टी ज्यांच्याबद्दल ज्यांच्यासाठी तिचं कौतुक केलंच पाहिजे, तिचं म्हणजे त्या व्यक्तीचं कोणत्याही संदर्भानं, तेव्हा तर त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. मी बरेचदा ऑब्झर्व करते हं, म्हणजे माझ्या एखाद्या सबऑर्डिनेटला जस्ट मी म्हणाले की तुम्ही फाईल खूप छान पद्धतीनं सादर केलीत हं, किंवा अरे वा, सगळ्या आवश्यक GRचा उल्लेख तुम्ही या संचिकेतल्या सबमिशनमध्ये केलाय बरं का, एकदम मस्त, वेल डन, असं म्हटलं की माझ्या लक्षात येतं की कदाचित पुढच्या आठवडाभरामध्ये जेवढ्या फाईल माझ्यासमोर आल्या असत्या ना, त्याच्याही पेक्षा जास्त फाईल आजच्या दिवसभरातच येतात. कारण काय? कारण त्याला इन्स्पिरेशन एवढं जास्त मिळालेलं असतं की त्या आनंदाच्या भरामध्ये त्यांनी भरपूर काम केलेलं असतं.
म्हणून तर कधी आपल्या होम मेकरची तारीफ करून तर बघा, तिच्या स्वयंपाकाला, तिच्या हाताला खरंच किती चव आहे हे एकदा तिला सांगून तर बघा. बघा, आणखी कधी पाहुणे आलेत ना तर कंबर कसून पुन्हा एकदा ती स्वयंपाक करेल बरं का, अगदी चारी ठाव स्वयंपाक करेल. आणि अर्थातच हे सगळं फक्त होममेकर्सच्याच बाबतीत असतं आणि अशा घरकामांच्याच बाबतीत असतं असं अजिबात नाही हं. म्हणजे घरकामं दुय्यम स्वरूपाचे आहेत असं मी अजिबात मानत नाही. उलट कुटुंब ही सुद्धा एक इन्स्टिट्यूशन आहे, ती चालवण्यासाठी सुद्धा भरपूर सारे स्किल्स आवश्यक असतात आणि पिढ्यानपिढ्या महिला हे काम उत्तमरित्या करत आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं कौतुकच करायला हवं. आणि या कौतुकासोबतच आपल्या आसपास ज्या व्यक्ती असतात, ज्यांची एखादी गोष्ट आपल्याला खूप मनापासून भावते आणि लगेच ओठांवर शब्द यायला लागतात किंवा मनात भावना निर्माण होतात की अरे समोरच्याला सांगितलं पाहिजे की हे किती मस्त जमलंय किंवा हे किती छान आहे, अगदी मग समोरच्याचा शर्ट खूप छान वाटला तर ते सुद्धा एक्सप्रेस करायला काय हरकत आहे. मग तुम्ही आता जेव्हा तुमच्या ओठांवर असे कुणासाठीचे कौतुकाचे शब्द येतील तेव्हा लगेच एक्सप्रेस करणार आहात का अजूनही दडवणार आहात? नक्की तुम्ही काय करणार आहात हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहीन. Thank you.